पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
Gangapur Khultabad विधानसभा मतदारसंघांची तोफ थंडावली. त्यातच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये टक्केवारी पाहता गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातील देवळी या गावामध्ये सर्वात जास्त म्हणजे 87% मतदान झालं. शासनाने अनेक जाहिराती करून आपला मतदान हक्क आहे आणि तो आपण बजावलाच पाहिजे असं जनतेला सोशल मीडिया, वृत्तपत्र आणि कलावंतांच्या जनजागृतीच्या माध्यमातून आवाहन केलं होतं. तरीही मतदानाची टक्केवारी बरीच कमी झाली. परंतु गंगापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत देवळी, मंजरपूर आणि अहमदपूर अंतर्गत नवीन देऊळ येथील बूथवर सगळ्यात जास्त म्हणजे 87% मतदान झालं. त्यामध्ये गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे मतदान केलं. त्या ठिकाणी प्रशासनातर्फे चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच मतदानासाठी येणाऱ्या महिलांच्या सोबत असणारे लहान बाळ यांच्यासाठी सुसज्ज असे विविध रंगीबेरंगी खेळण्याच्या माध्यमातून सजवण्यात आले होते. त्यामध्ये One Bharat न्यूजची टीम देवळी गावात पोहोचल्यानंतर गावकऱ्यांनी टक्केवारी जास्त होण्यामागे सर्वच गावकऱ्यांची मेहनत आहे. आमच्या गावामध्ये सर्व धर्म समभावाचं वातावरण असतं. या प्रसंगी रामकिसन कराळे, रमेश तायडे, कैलास तायडे, हबीब शेख, शफीक शेख, अमीर शेख, मोहसिन शेख, महेंद्र वंजारे, कल्याण वंजारे, मनोज मोहोळ, हनुमान अहिरे, संतोष तायडे, ज्ञानू कराळे, साईनाथ तायडे, बाळू तायडे, रामदास तायडे, छोटू शेख, रणजित कराळे, एकनाथ तायडे, बंडू कराळे, भैयासाहेब तायडे, भरत तायडे, वसंत जाधव, पप्पू वंजारे, अजय तायडे, संतोष तायडे यांनी One Bharat न्यूजशी बोलताना सांगितलं. प्रशासनातर्फे पोलीस निरीक्षक नितीन कराळे, पोलीस कॉन्स्टेबल SJ Mane, महिला होमगार्ड अर्चना पाटोळे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. तर पोलीस पाटील मिलिंद वंजारे, कोतवाल गणेश तायडे, अंगणवाडी सेविका श्रीमती कलावती तायडे यांनीही सहकार्य केलं. ही निवडणूक प्रतिष्ठेची मानली गेली होती. यामध्ये महायुतीकडून 15 वर्षांपासून आमदार असलेले भाजपचे प्रशांत बंब गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघ, तर 17 वर्ष पदवीधर मतदारसंघाशी धुरा सांभाळणारे महाविकास आघाडीचे सतीश भानुदासराव चव्हाण, वंचित बहुजन आघाडीचे अनिल चंडालिया, अपक्ष उमेदवार सुरेश सोनावणे यांच्यासह 18 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. मतमोजणी ही गंगापूर येथे मुक्तानंद महाविद्यालयात होणार आहे. आता मतदानाची झालेली टक्केवारी ही कोणाच्या पथ्यावर पडते हे उद्या दुपारनंतर स्पष्ट होईल. आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची विधानसभेची निवडणूक या ठिकाणी होत आहे आणि आज या ठिकाणी या निवडणुकीची सांगता या ठिकाणी झालेली आहे. आम्ही आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील देवळी या गावामध्ये आणि या गावामध्ये या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी आहोत. या ठिकाणी निवडणूक या ठिकाणी खेळीमेळीचे वातावरण पार पडलेली आहे आणि या ठिकाणी एक आदर्श घेण्यासारखा म्हणजे या ठिकाणी कुठलाही वाद न होता, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा तंटा न होता खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व गावकऱ्यांनी मिळून या ठिकाणी हे मतदान हे निवडणूक पार पाडलेली आहे. आणि आज या ठिकाणी छत्रपती संभाजी जिल्ह्यात गंगापूर तालुक्यामध्ये देवळी हे गाव आहे. हे ग्रुप ग्रामपंचायत मंजलपूर, मोहम्मदपूर आणि देवळी हे तिन्ही गाव या ठिकाणी हे ग्रामपंचायत या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी सर्वात जास्त मतदान या ठिकाणी म्हणजे जिल्ह्यामध्ये बघायला गेलं तर जवळपास या ठिकाणी 75% मतदान या ठिकाणी झालेलं आहे. पण आज या ठिकाणी नेमकं वातावरण या ठिकाणी कसं आहे या ठिकाणी आपण गावकऱ्याशी या ठिकाणी जाणून घेऊया. या ठिकाणी या गावचे जे धडाडीचे ज्यांना आपण कार्यकर्ते म्हणतो, समाजसेवक म्हणतो, ते आज या ठिकाणी आहेत. आपलं नाव सांगा.
संतोष तायडे.
संतोष भाऊ, आपण यामध्ये देवळी या ग्रुप ग्रामपंचायतीचा कारभार आपण सर्व गावकरी या ठिकाणी पाहत आहात. नेमकं आज या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी हे ग्राम निवडणूक पार पाडलेली आहे. या निवडणूक आपण काय सांगणार आहात, नेमकं संदेश काय देणार आहात लोकांना?
कारण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपला कुठलाही तंटा होणार नाही, कुठलाही वाद होणार नाही या दृष्टिकोनातून आणि लोकांना एक चांगला असा म्हणजे वादविवादाच्या हिशोबाने जर बघितलं, आज जरा इलेक्शन आलं किंवा कुठले जरा म्हणजे कुठलं इलेक्शन आलं तर असा विषय येतो का तिथं मी जाऊ का, कसं होईल का, काय होईल, ह्या गोष्टीवर लोकांचा आहे काय हे होतो. आणि आज आमच्या गावाने एक असा आदर्श तयार केलेला आहे की आतापर्यंत रेकॉर्ड ब्रेक आमचे सगळे आदर्श ज्येष्ठ नागरिक कराळे पाटील असेल, आमचे रमेश तात्या असेल किंवा शरद काका असतील, बाळदादा असतील, दादासाहेब तायडे असतील, अशा लोकांनी, चंद्रभान तायडे असतील, अशा लोकांनी आम्हाला असं केलं म्हणजे प्रबोधन केलं की तुम्ही ह्या इथून पुढं आपली जी वाटचाल आहे ही चांगल्या दृष्टिकोनातून ठेवून आणि आपल्या गावाचा कसा नाव किंवा विकास होईल आणि जे हे विलक्षण असतं याला आपण एक वादविवाद हे न मानता आपण याच्यातून फक्त एक प्रत्येकाचा म्हणजे मतदान झाले पाहिजे ह्या दृष्टिकोनातून. आणि आज आज आमच्या आज आज असा सगळ्याच्या मनामध्ये उत्स्फूर्त तयार झालेला आहे की आपण मतदान हा वेगळा एक असा तंटा किंवा असं काहीतरी वेगळा भाग बघत असतो. आज खूप म्हणजे बदल झालेला आहे आमच्या गावातच, का सगळा एक चांगल्या दृष्टिकोनातून बघायला भेटला आम्हाला, आम्हालाच आनंद होतोय असं या गोष्टीचा.
ना संतोष भाऊ, कारण यामध्ये आज आपण जिल्ह्यामध्ये बघतो प्रत्येक ठिकाणी सेन्सिटिव्ह प्रकरण असतात, त्या ठिकाणी वाद असतात, तंटे असतात, ओढाताण असते, मतदाराची इकडे ओढाताण असते. परंतु आज या ठिकाणी खरोखर समाधान या ठिकाणी वाटलं तर तुमच्या या गावामध्ये सर्व गावकऱ्यांनी मिळून या ठिकाणी बौद्ध बांधव असतील, मराठा बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, धनगर बांधव असतील, आदिवासी बांधव असतील, सर्वांनी मिळून या ठिकाणी एक एकोप्याचं दर्शन या ठिकाणी घडवलं आहे. आणि निश्चितच भविष्यामध्ये या ठिकाणी या गावाच्याच निर्णयावर या ठिकाणी या गंगापूर खुलताबाद विधानसभेचा या ठिकाणी आमदार या ठिकाणी ठरणार आहे असं चित्र या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी वाटत आहे. म्हणून आज या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवल्या गेलेले पोलीस निरीक्षक या ठिकाणी कराळे साहेब, त्यानंतर कॉन्स्टेबल माने आणि होमगार्ड या ठिकाणी अर्चना पाटोळे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या कामी गावचे पोलीस पाटील मिलिंदजी वंजारे, या ठिकाणी स्वयंसेवक गणेशजी तायडे आणि या ठिकाणी जो खरोखरच म्हणजे प्रत्येक सोयीसुविधांयुक्त या ठिकाणी जो कार्यक्रम उपक्रम राबवला गेला, निवडणूक पार पाडल्या गेली, ती म्हणजे पाळणाघर. आम्ही प्रत्येक ठिकाणी बघितलं, लासूर स्टेशन या ठिकाणी बघितलं गेलं, त्या ठिकाणी 8 बूथ होत्या आणि 8 बूथ मिळून त्या ठिकाणी एक पाळणाघर त्या ठिकाणी होतं. म्हणजे किती वाहताहात या ठिकाणी होती. परंतु देवळी या गावामध्ये एकच बूथ होती आणि एकाच बूथमध्ये या ठिकाणी एक पाळणाघर आणि सुसज्ज असं त्या ठिकाणी लेकरांना खेळण्यासाठी खेळण्या त्या ठिकाणी ठेवल्या गेलेल्या होत्या. आणि म्हणून त्या या गावच्या आशा सेविका श्रीमती तायडेताई आणि त्यांच्या सहकारी यांनी सुद्धा त्या ठिकाणी खूप चोख बंदोबस्त ठेवला होता. आणि या ठिकाणी खरंच आदर्श घेण्यासारखा आहे. तर या ठिकाणी देवळी गावाचं नाव लौकिक या ठिकाणी निश्चितच होणार आहे. म्हणून पुन्हा एकदा गावकऱ्यांना One Bharat News च्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो. कारण तुम्ही खेळीमेळीच्या वातावरणात कुठलाही वाद तंटा या ठिकाणी न करता ही निवडणूक पार पडलेली आहे. असेच एकोप्यानं या ठिकाणी राहावं अशी तुम्हाला या ठिकाणी पुढील कार्याची शुभेच्छा देतो. मी One Bharat News साठी जिल्हा प्रतिनिधी आप्पासाहेब वंजारे, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.